उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारात आंबट गोड चटपटीत हिरवी द्राक्षे आपल्याला बघायला मिळतात. आता नुसतीच द्राक्ष खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर याच ताज्या ताज्या हिरव्या चटपटीत द्राक्षांपासून आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी मस्त मौसूद आणि थंडगार अशी आज आपण एक गोडाचा पदार्थ बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता हा मस्त द्राक्षांपासून गोडाचा पदार्थ करण्यासाठी इथे आपण पाव किलो प्रमाणात हिरवी द्राक्ष निवडून घेतलेली आहेत. सुरुवातीला दोन पाण्याने स्वच्छ नळाखाली धुवून घ्यायचंय आणि भरपूर पाण्यामध्ये एक चमचाभर मीठ घालून काही वेळ आपल्याला ही पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. म्हणजे यातली जी धूळ माती घाण असते सगळी निघून जाते आणि एकदम स्वच्छ द्राक्ष आपल्याला तयार मिळतात. आणि हा पदार्थ करण्यासाठी आंबट गोड आपल्याला द्राक्ष बाजारातून विकत घ्यायचे आहेत, म्हणजे चटपटीत द्राक्षांचा हा पदार्थ तयार होतो. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय आणि फक्त दोन ते तीन चमचे पाणी घालून आपल्याला याचा छान फाईन असा ज्यूस करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर ज्युसर मशीन असेल त्यावर सुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने ज्यूस तयार करू शकता. आता हा तयार द्राक्षांचा ज्यूस आपण गाळणीवर गाळून घेणार आहोत. थोड्याशा मोठ्या जाळीची जी गाळण असते त्यावर अगदी सहज हे छान गाळून येतं. तुम्ही इथे बघू शकता असा हा चोथा उरलेला असतो तो आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि असा हा फाईन एकदम मस्त असा आपला हा द्राक्षाचा ज्यूस तयार झालेला आहे. नुसताच पिण्यासाठी सुद्धा अगदी मस्त लागतो. थोडंसं सैंधव मीठ आणि थोडंसं यामध्ये साखर घालू शकता. आता इथे आपण एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि घेतलेली सगळी जिन्नस या पेल्याने आपण मोजून घेणार आहोत. तर तयार ज्यूस या पेल्याने आपल्याला दोन पेले भरून मोजून घ्यायचा आहे. घरातली कोणतीही ग्लास वाटी घ्या, त्याने हा ज्यूस आणि बाकीचे जिन्नस मोजून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता असे हे दोन पेले भरून आपण हा ज्यूस घेतलेला आहे. आता सारख्याच पेल्याने इथे आपण अर्धा पेला भरून कॉर्नफ्लोअर किंवा ज्याला कॉर्नस्टार्च म्हणतात ते घेतलेलं आहे. याने मस्त जेली टाईप आपली ही मिठाई तयार होते. आता मस्त हे एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करत असताना यामध्ये गुठळ्या राहता कामा नये असे एकदम मस्त आपल्याला फाईन मस्त हे फेटून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅसवर एक कढई गरम करून घेतलेली आहे. आता ज्या कपने आपण द्राक्षांचा ज्यूस मोजून घेतलेला होता त्यानेच आपण दोन पेले भरून इथे साखर घेतलेली आहे. साखर जर खात नसाल तर याऐवजी तुम्ही इथे गुळाची पावडर किंवा बारीक चिरलेला गूळ घेऊ शकता. आता सारख्याच पेल्याने इथे आपण अर्धा पेला भरून साधं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे दोन कप जर साखर असेल तर त्याला अर्धा कप पाणी व्यवस्थित आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा साखर पाण्यामध्ये आपल्याला अशी चांगली एकत्र परतून घ्यायची आहे. म्हणजे साखर अशी छान यामध्ये विरघळली पाहिजे. जशी जशी साखर विरघळली जाईल तसं तसं याला मस्त अशी एक उकळी येईल. तुम्ही इथे बघू शकता संपूर्णतः साखर यामध्ये विरघळलेली आहे आणि हातावर घेतलं की आपली हलकीशी अशी ही तयार लागली पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता दोन बोटाच्या मध्यभागी घेतलं की हलकीशी इथे तार झालेली आहे किंवा घट्ट मधाप्रमाणे आपल्याला हे साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. गूळ जरी घेत असाल तर त्याची सुद्धा आपल्याला थोडीशी मधाप्रमाणे चिकट असं याचं सिरप करून घ्यायचं आहे.
आता या साखरेच्या सिरपमध्ये तयार या कॉर्नफ्लोअरची पेस्ट आपल्याला अशी चांगली ढवळून यामध्ये घालायचं आहे, कारण तळाला जाऊन पीठ बसतं. थोडं थोडं पीठ घालून असं हे आपल्याला उलथानाने मस्त ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होऊ नये. आणि कॉर्नफ्लोअरचं असं असताना जसं जसं हे शिजत जाईल तसा तसा याला थोडासा जेली टाईप किंवा थोडासा थिकनेस किंवा घट्टसरपणा येतो. तर इथे हाय फ्लेमवरच तळापासून हे ढवळत राहून आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी अर्धा मिनिटातच मस्त हे जेलीसारखं थोडंसं सेट व्हायला तयार झालेलं आहे. आणखीन काही वेळ आपण याला ढवळत असं छान शिजवून घेणार आहोत. आणि जसं जसं तुम्ही हे शिजवत जाल तसा तसा याला घट्टसरपणा आणि थोडासा ट्रान्सपरंट असा याचा रंग बदलतो. आता हे शिजवून साधारणतः इथे दोन ते अडीच मिनिटं हाय फ्लेमवर झालेली आहेत. गरज वाटल्यास गॅसची फ्लेम थोडीशी तुम्ही कमी करू शकता किंवा वाढवू शकता. आता या साईडला इथे आपण एक दीड चमचा भरून साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. साजूक तूप वापरल्यामुळे मस्त याला छान शायनिंग येते आणि मस्त तुपाचा याला फ्लेवर येतो. आता पुन्हा तूप घालून एक मिनिटभर म्हणजे साधारणतः इथे एक तीन ते चार मिनिटं हाय टू मीडियम गॅसवर असं हे ढवळत मस्त शिजवून घेतलेलं आहे. जसं जसं हे शिजेल तसा तसा रंग तुम्ही असा बघू शकता, थोडासा पिवळसर आणि अगदी ट्रान्सपरंट असा झालेला आहे. आता या साईडला एक चिमूटभर आपण यामध्ये हिरवागार रंग घातलेला आहे. द्राक्षाचा पदार्थ असल्यामुळे रंग छान यावा आणि मस्त दिसावा म्हणून इथे आपण खाण्याचा हिरवा रंग वापरलेला आहे. तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. आता हे पीठ व्यवस्थित शिजलंय की नाही हे पाहण्याची सुद्धा एक ट्रिक असते. एका प्लेटमध्ये थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. पीठ व्यवस्थित शिजलं असेल तर हे पटकन ताटावर पडलं जात नाही आणि ताटावर काढलेली जेली एक मिनिटभर बाजूला ठेवलेली आहे. तर इथे आपण एक चार ते पाच केवडा इसेन्स वापरलेला आहे. तुम्ही इथे व्हॅनिला इसेन्ससुद्धा वापरू शकता. थोडासा छान फ्लेवर यावा त्यासाठी वापरलेला आहे. तुम्ही थोडीशी वेलची पूड जरी घातली तरीही चालू शकतं. तर इथे साधारणतः एक मिनिट झालेला आहे आणि एक मिनिटानंतर पीठ व्यवस्थित शिजलं असेल तर ही अगदी जेलीप्रमाणे आपल्याला हे शिजलेलं मिळतं. हाताला बिलकुल चिटकत नाही किंवा प्लेटला सुद्धा बिलकुल चिटकत नाही. हलवलं की अगदी मस्त जेलीप्रमाणे हे आपले हे मस्त पीठ शिजून झालेलं आहे. आता ज्याही भांड्यामध्ये तुम्हाला ही जेली सेट करायची असेल त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या आणि जेलीचं हे बॅटर अगदी गरम असतानाच आपल्याला ताटामध्ये सेट करायला ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदीच गरम आहे, लगेचच आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही घरातली भाजीची वगैरे वाटी असेल त्याला थोडंसं तूप लावून असं हे गरम गरम काढू शकता किंवा ताटामध्ये सुद्धा तुम्हाला हे काढता येईल. आता हे असं काढल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये आपण हे सेट करण्यासाठी ठेवलेलं होतं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे मस्त सेट होतं, छान थंड होतं आणि तयार जेली मस्त आळून येते, म्हणजे ही कापायला अगदी सोयीस्कर होतं. आता ही वाटी एका प्लेटवर आपण ही उलटी करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज ही वाटी या प्लेटवर उलटी झालेली आहे.
मस्त जेली आपली तयार झालेली आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता, एकदम यमी अशी ही जेली तयार झाली आहे. अतिशय हेल्दी आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. मुलांना नक्की करून द्या. चांगली फ्रीजमध्ये ठेवा, मस्त थंड करून ही जेलीचा आस्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी इथे आपण ड्रायफ्रूट आणि थोडं टुटी फ्रुटी घातलेली आहे. तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा तुम्हाला आणखीन काही यामध्ये क्रिएटिव्हिटी करायची असेल तुम्ही आवडीनुसार तुमच्या सजवू शकता. जितकं तुम्ही हे छान सजवाल तितकं मुलं अगदी आवडीने खातील, कारण मुलं अशा गोष्टींना खूप अट्रॅक्ट होतात. तुम्ही इथे बघू शकता मस्त सेट झाल्यामुळे अगदी सहज ही आपल्याला कापता येते. कापताना कुठेही याचा तुकडा पडत नाही, अगदी सहज मस्त ही आपली जेली तयार झालेली आहे. तर नुसती द्राक्ष खाऊन जर कंटाळा असाल तर असा हा द्राक्षांपासून तयार केलेला मस्त थंडगार आणि मस्त तोंडात विरघळणारा हा पदार्थ नक्की करून पहा. तुकडे करा, एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये एक पाच सहा दिवस तुम्ही स्टोअर करून खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या मैत्रिणींसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.